काय विचार होता ती सिरियल सोडताना तुझा?
मला खरंच कळत नव्हतं.
हं.
मी फक्त, आपण म्हणतो ना, आत्ताच्या मुली आहे ना खरंच खूप फॉर्च्युनेट आहेत आणि खरंच खूप हुशार आहेत गं, की त्यांना करिअरमध्ये एक्झॅक्ट काय करायचं आहे ते माहिती आहे.
माहिती आहे.
मला कळत होतं की मला ते करायचं आहे, पण त्याच्यासाठी काय प्रयत्न करायचे हे कळत नव्हतं.
हां.
तर ॲक्टिंग करायला लागले, पण मग मला असं वाटलं मला तर फिल्म करायची आहे, फिल्म करायची आहे. आणि म्हणून मला किती पैसे मिळत होते, मी कुठच्या प्लॅटफॉर्मवर होते, मी कुठच्या म्हणजे काय कुठच्या लेवलचं काम करत होते, कोणाबरोबर काम करत होते, हे सगळं मला कळतच नव्हतं. आणि मला फक्त फिल्म करायची ह्या विचाराने मी ते सोडलं आणि मग मी मराठीत आले. पण तुला माहिती आहे, मला हिंदीत त्यामुळे तेव्हा रिपोर्टर पण मी, रिपोर्टिंग पण मी हिंदीतच केल्यामुळे मला खरं हिंदीत खूप लोक ओळखत होते आणि मराठीत ओळखत नव्हते.
राइट.
पण त्यामुळे फर्स्ट डेपासनं माझा स्ट्रगल होता मराठीत. आणि मग जेव्हा मराठी मिळालं तेव्हा मराठीच मिळत गेलं, मिळत गेलं, मिळत गेलं, तर हिंदीच केलं नाही. आणि आजच्या तारखेला पण आता लोक मला विचारतात की आता परत हिंदी नाही करायचं आहे का, तर मी त्यांना असं म्हणते नाही करायचं असं नाही आहे, मिळत नाही आहे, कारण मी प्रयत्न करत नाही आहे अगेन.
हां. मिळत नाही आता.
आणि प्रयत्न म्हणून करत नाही कारण वेळ मिळत नाही आहे मला. मी मराठीच करते आणि I am happy. Again मी म्हणेन की आहे ना, I am happy कारण माझ्याकडे काम येतं आहे, touchwood, I am fortunate enough की माझ्याकडे काम समोरून येतं आहे, मी करते, पण मला हवं तसं काम नाही मिळत आहे, त्यामुळे I am happy but I am not. <laughs>
पण तो पवित्र रिश्ता सोडायचा डिसिजन तुला काय वाटतं आत्ता या लेव्हलला येऊन जर मी तुला विचारलं तर तुझा करेक्ट डिसिजन होता असं तुला वाटतं?
नव्हता, नव्हता.
नव्हता?
असे खूप डिसिजन्स आहेत आयुष्यातले जे मी घेतले, ते मला कळलं after few years का आत्ता जेव्हा बघते स्वतःला तेव्हा असं वाटतं की नाही यार, तेव्हा मी काही वेगळं करू शकली होती.
या, या.
जेव्हा मी हिंदीत होते ना, मी आहे ना अनुराग कश्यप ची एक फिल्म बघितली होती आणि त्यानंतर मला ती फिल्मने इतकं इन्स्पायर केलं होतं आणि that is the reason me film इंडस्ट्रीत आले होते. आणि तेव्हा काईट नावाची फिल्मसाठी अनुराग बसू कास्टिंग हे करत होते आणि त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला मी गेले होते.
हं, हं, हं.
तर ते मला म्हणाले होते की अरे तेरे को तो ॲक्टिंग करनी चाहिए, तू ॲक्टिंग कर ना.
<chuckles> वॉव!
आणि मला असं वाटलं नाही सर, मैं रिपोर्टिंग कर रही वो ठीक है. <laughs> तर तेव्हा मला असं वाटलं की का आता मी विचार करते तेव्हा असं वाटलं का मी नाही असं म्हणाले की सर मेरे को, आणि ते म्हणत होते की आहे माझ्या फिल्ममध्ये चान्स, तर मी ते केलं नाही. आणि खूप वर्षानंतर जेव्हा त्यांनी मला पवित्र रिश्तात बघितलं ना, तेव्हा ते मला समोरून म्हणाले अभी क्या कर रही है तू, वही तो कर रही है जो मैंने तुझे तब बोला था करने को.
तब बोला था, राइट.
सो अशा खूप गोष्टी आहेत ज्या मी तेव्हा मला खूप लोकांनी विचारलं, खूप गोष्टी झाल्या, पण मी तेव्हा नाही म्हणाले.